लिहिलं आहे, त्यांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. त्यांचं शिक्षण MA, PhD, DSc, LLD, DLitt, barrister at law, म्हणजे एवढ्या डिग्र्या बाबासाहेब आंबेडकरांनी घेतल्या आहेत. परत त्यांचे लेखक ज्यांनी हे प्रदर्शन केलं आहे, घनश्याम तळवडकर, प्राचार्य, मावी जटनीस रेगे, प्रकाशक प्रबुद्ध भारत पुस्तकालय आणि प्रकाशन व्यवसाय, नागपूर 17, BMW books YouTube channel हे त्यांचं प्रकाशक एक तिथलं एक स्थळ आहे की ज्या ठिकाणी ते हे प्रकाशक तिथून करतात. मी भगवान आणि बुद्ध यांचा पहिला पेज ओपन केला आहे. त्याच्यामध्ये परिचय म्हणून दिलेला आहे की या पुस्तकांचा पहिले परिचय केला आहे त्यांनी. परिचय म्हणजे या पुस्तकामध्ये जे आपण लिहिलं आहे त्याचा परिचय आहे. मी तुम्हाला याच्यामध्ये जे काय आहे ते स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. भारतीय जनतेचे काही वर्गात बौद्ध धर्मातील आस्था वाढत असल्याची लक्षणे दृष्टपतीस येत आहेत. म्हणजेच बौद्ध धर्मातील असलेला जो दृष्टिपात आहे ते याच्यामध्ये आहे. त्याबरोबरच स्वाभाविकपणे भगवान बुद्धांचे जीवन व शिकवण यांचे सुलभ आणि स्पष्ट निवेदनाबद्दलची मागणी वाढत आहे. म्हणजे या पुस्तकांची स्वाभिमानाने या पुस्तकांची वाढ वाढत आहे. भगवान बुद्धांचे जीवन आणि शिकवण सुसंगतपणे व संपूर्णता सादर करणे हे जे बुद्ध नाही त्याला साध्य होणे कठीण आहे. म्हणजे हाच पुस्तक म्हणत आहे की आपल्याला साध्य होणं नाही, पण हे बुद्ध हे खरेच होते या पुस्तकामधून त्यांनी सांगितलेलं आहे. निकायांवर अवलंबून राहून बुद्धांची जीवनकथा सुसंगतपणे सादर करण्याचा जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा ती किती कठीण गोष्ट आहे हे प्रत्ययास येते. म्हणजे याच्यामध्ये जे काही शब्द असतात ते कठीण असतात हे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्याहूनही त्यांच्या शिकवणाची काही भाग सादर करणे अनेक अडचणी आहे असे आढळतात. म्हणजे हे पुस्तक वाचताना तुम्हाला प्रत्येक जागी आढळणार आहे, अडचण येणार आहे. जगात जेवढे धर्मसंस्थापक होऊन गेले त्यात बुद्ध धर्माचा संस्थापकाची जीवन व शिकवण सादर करण्याची जी अडचण